हॅलो, नमस्कार मंडळी, दंडवत प्रणाम सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आजचा दिवस तुमच्यासाठी खूप छान आनंदाचा जावो. तर आता आहे ना मार्केटमध्ये भरपूर सारी कोथिंबीर येते आणि स्वस्तात मस्त कोथिंबीर अशी मिळते. तर म्हटलं चला आपण आहे ना कोथिंबीर वड्या केल्याच पाहिजे. तर मस्तपैकी 15 रुपयाच्या 2 जुड्या मला मिळून गेल्या होत्या आणि किती मोठ्या मोठ्या जुड्या होत्या पा. तर आज म्हटलं चला कोथिंबीर वडी आपण करू आणि यांना आहे ना कोथिंबीर वडी खूप जास्त आवडते. मग म्हटलं बऱ्याच दिवसापासून आता कोथिंबीर वडी पण काही बनवली गेली नाही आहे, तर चला आज तुमच्यासोबत तीच रेसिपी मी शेअर करते. तर कोथिंबीर घेतली, छानपैकी निवडून घेतली आणि बारीक मस्त कापून घेतली स्वच्छ धुवून घेतल्यानंतर. आणि त्याच्यानंतर इकडं आहे ना तांदळाचं पीठ माझ्याकडे नव्हतं, मग मी मिक्सरमध्येच घरी तांदूळ बारीक करून घेतला आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये मस्तपैकी लसूण, अद्रक आणि मिरची 2-3 असं ते पण मिश्रण मी बारीक करून घेतलं. त्याच्यानंतर घेतलं आहे मी बेसन पीठ आणि एक मोठी वाटी भरून बेसन पीठ घेतलेलं आहे आणि जे आपण तांदूळाचं दळून घेतलं होतं ना तर ते पण घेतलं. लसूण अद्रकची जी पेस्ट केली होती ती टाकून घेतली, जिरं आणि ओवा, बडीशोप असं पण टाकून घेतलं, चटणी, मीठ, हळद आणि थोडासा गरम मसाला असं टाकून घेतलं. तीळ नेमकं नव्हती माझ्याकडे, कारण आता संक्रांतीच्या याच्यामध्ये तीळ संपली आणि त्याच्यामुळे तीळ काही टाकली नाही. पण तीळ पण टाकली ना तर ती खूप सुंदर लागते, म्हणजे एकदम भारी लागते ती. जेव्हा ती तळली जाते ना तेव्हा एकदम मस्त कुरकुरीत अशी छान लागते. तर आता हे सगळे मिश्रण आहे ना, म्हणजे कोथिंबीर आपण धुतलेली असते त्याच्यामुळे आधीच तिला ओलावा असतो, तर आधी पाणी न टाकताच सगळं मिश्रण मिक्स करून घ्यायचं आणि त्याच्यानंतर मग आपल्याला बरोबर अंदाज येतो की आपल्याला किती पाणी टाकायचं आहे. तर यांना आहे ना म्हणजे जास्त पीठ नको टाकू असं म्हणून आहे ना मी जास्तीत जास्त कोथिंबीर आहे याच्यामध्ये आणि पीठ जे आहेत ना ते खूप कमी घेतलेत. तुम्हाला दिसत असेल, तुम्हाला वाटलं तुम्ही जास्त पीठ वगैरे पण टाकू शकता, त्याच्यात तुम्ही थोडंसं आपलं ज्वारीचं पीठ पण टाकू शकता वगैरे, पण मी फक्त बेसन पीठ आणि तांदळाचं पीठ असं बनवलं आहे. तर वाफायला ठेवून दिलं आणि साधारण 10 ते 15 मिनिटानंतर हे पहा तुम्ही मस्त शिजलेलं आहे. आपल्या सुरीला काहीच आलेलं नाही लटकून, म्हणजे ते छानपैकी पूर्ण शिजलं आहे. तर इकडं साईडला मला साधी अशी वांग्याची भाजी पण करून घ्यायची होती. जिरं राई टाकून घेतलं, कढीपत्ता आणि लसूण अद्रकची पेस्ट टाकून दिली आणि त्याच्यामध्ये आता हे वांगे कापून ठेवले होते पाण्यामध्ये धुवून ते पण टाकून दिले आणि तेलामध्ये हे वांगे सगळे छानपैकी परतून घेणार मी. वांगे परतून झाले की त्याच्यामध्ये मग चटणी, मीठ, हळद, कांदा लसूण मसाला आणि थोडासा गरम मसाला असं टाकून दिलं. याच मिश्रणमध्ये तुम्ही थोडंसं खोबऱ्याचं किस किंवा शेंगदाण्याचं कूट असं पण टाकू शकता, पण यांना आहे ना जास्त करून अशा लसूण चटणीच्या साध्या भाज्या आवडतात. शेंगदाण्याचं कूट टाकलेल्या पण जास्त आवडत नाही आणि जास्त मसाल्याचे जे राहतं ना कांदा वगैरे ते पण नाही चालत. तर मग मी प्रयत्न करते की अशाच भाज्या बनवायचा. आणि आता पहा तुम्ही आपल्या ह्या वड्या आहेत ना थोड्याशा थंड्या पण झालेल्या आहेत. थंड झाल्यानंतर आता मी कापायला घेतलं आहे. आता त्याच्या छानपैकी अशा वड्या पाडून घेते आणि मग तळायला घेऊया. तुम्ही बघताय की कोथिंबीर जास्तीत जास्त आहे ना, त्याच्यामुळे ते पहा तुम्हाला जास्त कोथिंबीर अशी दिसत असेल त्याच्यामध्ये. आणि त्याच्यानंतर मस्तपैकी मंद आचेवर ह्या वड्या तळून घ्यायच्या आहेत आपल्याला. आणि इतके छान कुरकुरीत झाल्या होत्या ना, खूप मस्त टेस्टी. आणि त्याच्यामध्ये मी सोडा पण टाकला नव्हता, कॉर्नफ्लॉवर पण टाकलं नव्हतं, पण मग असं थोडंसं पीठ असं मुरू दिलं आणि छानपैकी मळलं, त्याच्यामध्ये मिक्स केलं, खूप छान कुरकुरीत झाल्या होत्या.
तर पहा, एकदम मस्त अशा कुरकुरीत आणि एकदम मस्त टेस्टी अशा कोथिंबीर वड्या आपल्या तयार झाल्या होत्या.
आता ना ते मस्त.
हो माय गो, यांनी तर कळले.
काय म्हणा अवतार चांगला.
दादा. सावटा जाऊन राहतच ते पाच थोडी
इकडं प्लॅनिंग चालू आहे आमची हळदी कुंकू करायसाठीची आणि त्याच्यामुळे आता इकडं पार्टी पण चालू आहे, सरबतची पार्टी. का हो ज्योतिताई?
सरबत आहे.
असं असं आहे बाई, घरी काम आहे तुम्हाला <laughs> व्हिडिओ वाले.
आणि सरबत कोण करा होतं आणि कोणले करणं पडा ना.
चला.
आणि इथला चिराई आहे चार पाच.
चला पिया.
तुम्ही चिडा म्हणा काय आहे?
ठिकाणी एका वर्षातून ना अशी मोठी पार्टी घेत जावं लागेल.
काय व्हिडिओची का? चला, आमची ना मस्त पार्टी चालू आहे इकडं लिंबू सरबतची. हो, गुलाब पाणी बी चालू आहे तिकडे.
ज्यूस.
हाय कर.
रोज रात्री रोज सरबत बनायला.
हाय.
नाही ना.
झोपतो म्हणे मी. हाय बोल, हाय आंटी.
असं.
जरा म्हणत आहे. आम्हाला सगळ्यांना आहे ना सामूहिक हळदी कुंकू करायचं आहे आणि त्याची काय प्लॅनिंग करायची वगैरे ते बोलण्यासाठी आम्ही सगळ्या मैत्रिणी इकडे जमलेलो आहे आणि मग त्याच्यानंतर इकडे केलंय आम्ही उपास सरबत. सगळेजण सरबत घेऊ आम्ही.
असं काय नाही.
चला या तुम्ही पण सगळेजण सरबत घ्यायला.
या सरावाले.
हिवाळा सुरू काय म्हणतात संपला नाही तोपर्यंत आम्ही सरबत करायला सुरुवात केली.
बघा दादा मांडीवर बसून.
सरबत पार्टी, आमच्या सगळ्या मैत्रिणींची सरबत पार्टी.
उभी राहा. दीदी आहे ना आपली, तुझी बहीण.
नाही, चहाला दूध लागतं ना म्हणून सरबत केलंय बरं यांनी आज, नाही तर मी चहा मागत होती.
नाही, चहा चांगला नसतो हेल्थसाठी. मी सोडलाय चहा.
आमले काय सोडेल नाही आम्ही.
इथं येणार आहे, इथंच बसू दे ना.
नाही हो, हे माझं साखर आहे ना.
हाय कर बेटा, हाय बोल, हाय.
हाय करा, हाय करा दोघ जण.
तुम्ही वाढवतात तर.
भीती.
प्रत्येक ना भांडा प्रत्येकला येवाय असं लई.
दीड काय म्हणतात?
Hi aunty.
15 आणायचे, 15 भांडे आणायचे.
150 रुपये लागते.
आणि वेगळं वेगळं आणतात.
जटे 120 रुपये लागायला ना, 30 रुपये वाढते.
मग घे ना, बाय कर, बाय कर. हे पोरं सोरं आहेत, गंध.
सकाळी ना हेअर वॉश केला, म्हटलं आता साडी ड्रेस न घालता गाऊनच टाकून घेते, कारण मग ते केस सगळे ओले होतात म्हटलं आणखीन कपडे त्याच्यामुळे. आणि तशीच बाहेर निघाली केस वाळवण्यासाठी. तोपर्यंत इकडे आम्ही सगळ्या मैत्रिणी जमलो आणि म्हटलं चला बोलून घेऊ हळदी कुंकवाचं काय असं सगळ्यांनी ठरवलं. तर ते करता करता मग सरबत पार्टी झाली आणि सगळंच मग बसून गेलो आम्ही बोलायला. पण मग जमलं तर आज गावात जायचं होतं ना, मग ते वस्तू घेण्यासाठी मग चेंज करून आली. तर बघू आता तो व्हिडिओ पण येईल तुमच्यासोबत जर काही आणलं तर.
हिला रोज सरबत लागतं, रोज रात्री ग्लास भर पिते म्हणजे पिते आता.
बघ मम्मी, मला देत जा ना.
चांगलं आहे ना मग. ती बी बनवून देत जाईल.
बनवून दे ना मग.
हिच्या पप्पांना आणि येईला देते, मी पण कपभर पिऊन घेते मग रोज रात्री जेवण झाल्यावर.
रसना आणि आणि ठेवणं पडते मग ते.
धुवाली पाणी.
तर आमची मस्त सरबत पार्टी झाली आणि त्याच्यानंतर आहे ना खूप पार्लरमध्ये क्लायंट चालूच होते. आणि त्याच्यानंतर हळदी कुंकवाला पण एका ठिकाणी बोलवलं होतं, तिथं हळदी कुंकू करून आली. आणि त्याच्यानंतर मग आणखीन एका ठिकाणी जायचं होतं, तर ते खूप स्पेशल आहे, तर तो व्हिडिओ म्हटलं स्पेशल तुमच्यासोबत शेअर करेल. या व्हिडिओमध्ये जर ॲड करेल तर खूप मोठा व्हिडिओ होऊन जाईल म्हटलं, म्हणून तो व्हिडिओ तुम्हाला येईल, जमलं तर आजच येईल. तर व्हिडिओ तो पण बघा. हा पण व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्यासाठी तुमचे खूप खूप मनापासून धन्यवाद.